तर शालेय विद्यार्थ्यांकडून पाकिस्तान जिंदाबादचे नारे दिले जात असल्याचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे. अकोला जिल्ह्यातील Adgaon Budruk गावातील हा व्हिडिओ असल्याचं बोललं जात आहे. आपण पाहतोय, यामुळे एकच खळबळ उडाली आहे. अडगावातील काही विद्यार्थ्यांनी पाकिस्तान जिंदाबादचे नारे दिलेत आणि याचा दावा गावकऱ्यांनी केला. या घटनेनंतर गावात पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे. शांतता समितीची बैठकही घेण्यात आली आहे. दरम्यान, पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा नसून बहादूर खानच्या जिंदाबादच्या घोषणा आहेत. विद्यार्थ्यांकडून या घोषणा देण्यात आल्या होत्या असं स्पष्टीकरण पोलिसांनी दिलंय.
हाँ, ये देखो, ये आपका वीडियो है?
Yes sir.
क्या बात कर रहे थे आप इसमें?
Bahadur
sir
हाँ,
Bahadur Khan जिंदाबाद,
सर
क्या
बहादुर खान जिंदाबाद.
जिंदाबाद.
बहादुर खान? कौन है बहादुर खान?
ये इसके दादा का नाम बहादुर खान है.
ये इसके दादा का नाम बहादुर खान है, तो
हाँ,
हाँ, तो इसकी चिड़ है, इसकी चिड़ है, ये चिढ़ता तो ये ये
इसको पोटे चढ़ाते तो चिढ़ता, इसकी खींच है,
ऐ- ऐसा क्या?
बोल रहा था बहादुर खान, ये बोल रहा था,
इसकी खींच है, इसको पोटे चढ़ाते, एक पोटा बोल रहा था बहादुर खान, तो सब बोल रहे थे जिंदाबाद.
ये बोल रहा था.
ऐसा है क्या?
अरे मेरे को मारने
मारने भी आया था? ओके.
इसकी खींच है, इसलिए मार
तुम्हारे तुम्हारे किसका नाम है? पिताजी का नाम, दादा का नाम है?
दादा का.
हम्म, इसके दादा का नाम है बहादुर खान, तो ये बोल रहा था बहादुर खान हम बोल रहे थे जिंदाबाद.
ओके ओके.
व्हिडिओ में एक रेड शर्ट पहन के एक बंदा जा रहा है सामने, त्यांना पण आम्ही विचारपूस केली, तो प्रत्यक्षदर्शी आहे, व्हिडिओमध्ये आहे आणि लहान मुलांचं बाजूला आहे. ते पण असं सांगितलं की सर त्यांनी असं त्यांना पहले से वो चिढ़ा के आ रहे थे पीछे से, और जब ये आ रहे थे वीडियो में दिखा, मुझे सुनाई दे रहा था कि वो उसको चिढ़ा रहे थे बहादुर खान बोल के. यही फैक्ट ऑफ the matter.